म्हणून प्रत्यक्ष करता येत नाही म्हणून अप्रत्यक्ष फुटबॉलच्या माध्यमातून शाहू महाराजांचाच प्रचार करायला मोदी साहेब आलते का?
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
अनेक अडचणींना सामोरं जात राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा दबाव झुगारून आपण सर्वजण या सभेसाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. आज आपण सर्वजण शाहू छत्रपतींच्या प्रचारार्थ इथे उपस्थित आहोत. खरं तर कोल्हापूर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहूंच्या पदस्पर्शांनी पुनीत झालेली भूमी आहे. इतिहास घडवणारी ही भूमी आहे. देशामध्ये कुठलाही प्रवाह असला तरी कोल्हापूरच्या बोळाबोळातून स्वतःचा प्रवाह नेहमीच या शहरानं तयार केला आणि या राज्याला, या देशाला दिशा देण्याचं काम खऱ्या अर्थाने कुणी केलं असेल तर ते कोल्हापूर जिल्ह्यानं केलेलं आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेलं आपलं शक्तिपीठ, जगभर प्रसिद्ध असलेलं राधानगरी धरण, इतिहासाच्या छत्रछायेखाली गेले अनेक वर्ष आपलं हे शहर संघर्ष करत आहे. मोठी वैचारिक परंपरा या आपल्या शहराला लाभलेली आहे. शाहूंचं वात्सल्य लाभलेलं आहे. अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील, पण राज्याला आणि देशाला खऱ्या अर्थाने सर्व धर्म समभाव आणि जातीपाती पलीकडे जाऊन जर कोणी संदेश दिला असेल तर या शाहूंच्या भूमीने दिला, या कोल्हापूरने दिला. मग ते गंगाराम कांबळेंपासून असेल, असे अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील जिथं शाहूंचा विचार कोल्हापूरला जगाच्या नकाशावरती घेऊन गेलेला आहे. रोहित दादा, मी काल रात्री साडेतीन वाजता कोल्हापूरला आलो.
काही आठवड्यांपूर्वी मी शाहू महाराजांना विनंती केली होती की आम्ही शाहू फुले आंबेडकरांचा विचार महाराष्ट्रामध्ये जोपासण्याचं वक्तव्य करत असतो, काम करत असतो, आणि आज तुमच्या उमेदवारीच्या माध्यमातून ज्यावेळेस खऱ्या अर्थाने ती विचार जोपासायचा वेळ आलेली आहे, संधी आलेली आहे, त्यावेळेस तुमच्यासाठी साहेब एक नाही मला तीन दिवस प्रचार करण्याची संधी पाहिजे. आज अठ्ठावीस आहे, उद्या एकोणतीस मी कोल्हापूर ग्रामीणला आहे, तीस तारखेला सुद्धा कोल्हापूर ग्रामीणला आहे. आणि या कोल्हापूरच्या भूमीमध्ये शाहूंच्या विचारांची सेवा करण्याची संधी मालोजी राजे आपण सर्वांनी मला दिली, त्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे. खरं तर अशा या पवित्र भूमीमध्ये राजकारणाची सुरुवात सुद्धा करायला मिळते. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की या शहराचं आणि आमचं नातं फार काही नवं नाही. अनेकांना माहित असेल, मी आज पंचवीस वर्षाचा असलो तरी बावीस वर्षांचं नातं या शहराशी माझ्या घराण्याचं आहे. इथली गल्ली गल्ली आम्हाला माहिती आहे, इथलं बोळण बोळ आम्हाला माहिती आहे. माझं शालेय शिक्षण सुद्धा याच जिल्ह्यामध्ये झालं. चारच्या मॅचला दोनला येऊन कसं शाहू छत्रपती स्टेडियम वरती लोक बसतात हे आम्ही बघितलेलं आहे. आपल्या आपला कोपरा धरून कसं बसायचं, आपल्या संघाची बाजू कशी घ्यायची, आपल्या तालमीची भूमिका कशी मांडायची, हे देशानं कोणाकडून शिकायचं झालं तर ते कोल्हापूरकडून शिकायला पाहिजे, अशी ही भूमी आहे. खरं तर रोहित दादा, एखादा प्रसंग जर कोल्हापूरच्या या शाहू स्टेडियमवरचा सांगायचा झाला तर आपल्या आपल्या फुटबॉल संघांची बाजू मांडत असताना कार्यकर्ते इतके प्रामाणिक असतात की प्रामाणिक कार्यकर्ता आक्रमक कधी होतो, पाऊस पडतोय अशा बाटल्या पडायला चालू होतात. पण तरी सुद्धा कोल्हापूरच्या या आक्रमक कार्यकर्त्यांना छत्रपती शाहू महाराजांनी फुटबॉलच्या माध्यमातून एक चांगली दिशा दिली. इथल्या अनेक खेळाडूंना चांगल्या पातळीवरती खेळण्याची संधी दिली. फुटबॉलच्या माध्यमातून कोल्हापूरला नवा नावलौकिक मिळवून दिला.
काल आपल्या भाषणाच्या सुरुवातीमध्ये देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा कोल्हापूरच्या फुटबॉलची दखल घ्यावी लागली. याचं एकमेव कारण जर कोण असेल तर ते शाहू छत्रपती आहेत, हे आपण सर्वांनी लक्षामध्ये घेण्याची आवश्यकता आहे. आता कोल्हापूरमध्ये उभारलेला महायुतीचा उमेदवार हा आपल्या चिन्हाचा नाही म्हणून प्रत्यक्ष करता येत नाही, म्हणून अप्रत्यक्ष फुटबॉलच्या माध्यमातून शाहू महाराजांचाच प्रचार करायला मोदी साहेब आलते का, असा प्रश्न सुद्धा मला त्यांचं भाषण ऐकल्यानंतर पडला. पण कोल्हापूरला जर पुढे घेऊन जायचं असेल, या राज्याला जर पुढे घेऊन जायचं असेल, या देशातला प्रवाह जर बदलायचा असेल तर खऱ्या अर्थाने या राज्यातली, या देशातली परिस्थिती समजून घेण्याची वेळ आपल्या सर्वांवरती आलेली आहे. लोकशाहीची हत्या आज होते, जो बोलतोय त्याला तुरुंगात डांबलं जातंय, आपल्या हक्कासाठी बोलायचं नाही, होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आवाज काढायचा नाही, अशी या राज्यातली देशातली परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. शेतकरी आंदोलन करतोय, उपोषण करतोय, विद्यार्थी आंदोलन करतोय, उपोषण करतोय, हे मी बोलत नाही, पण जागतिक संघटना ज्या आपल्या देशामध्ये काम करतायत त्यांचा एक अहवाल आला की या देशामध्ये प्रत्येक एका तासाला एक शेतकरी किंवा एक युवक आत्महत्या करतोय. आपली सभा सातला चालू झाली, आता आठ आठ वाजले. या एका तासात एका शेतकऱ्याने किंवा एका युवकांना आज देशामध्ये आत्महत्या केलेली आहे. त्यांच्या प्रश्नांकडे कोणाला बघायची इच्छा नाही, त्यांच्या प्रश्नांवरती कोणाला बोलायची इच्छा नाही. टीव्हीवरती वेगळी दिशा दिली जाते, पण सर्वसामान्यांच्या मूलभूत प्रश्नावरती आज चकार आवाज काढायला कोणी तयार नाही. देशातल्या आरोग्याविषयी कोण बोलायला तयार नाही, देशातल्या शाळांविषयी बोलायला कोण तयार नाही. आज आपल्या राज्यातली परिस्थिती काय आहे? जिल्हा परिषदेच्या शाळा बंद केल्या जात आहेत. एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये एक हजार चोपन्न जिल्हा परिषदेच्या शाळा मागच्या वर्षी बंद झालेल्या आहेत. आपल्या कोल्हापूरमध्ये सुद्धा तसाच आकडा आहे.
आता जिल्हा परिषदेच्या शाळेत जर लखपत्यांची करोडपत्यांची पोरं शिकत असतील तर जिल्हा परिषदेच्या शाळा बंद होऊ नयेत या मागण्या का आल्या असता? पण जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकतात ती गाव खेड्यातल्या आणि शहरातल्या रिक्षावाल्यांची मुलं शिकतात. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात ती रोज मोलमजुरी करून खाणाऱ्या माता भगिनींची मुलं शिकतात. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात ती सर्वसामान्यांची मुलं शिकतात. शाहू महाराजांनी त्या काळामध्ये गाव तिथे शाळा चालू केली. शिक्षणाचं महत्व लोकांना समजावून सांगितलं. मुलांना शिकवलं नाही तर दंड केला जाईल अशा पद्धतीची भूमिका शाहू महाराजांनी त्या काळामध्ये घेतली होती. शाहू महाराज आपल्या वेळेच्या काळाच्या किती पुढचे होते हे शाहू महाराज ऐकल्यानंतर वाचल्यानंतर आपल्या सर्वांच्या लक्षामध्ये येत आहे. या काळ्या आईची सेवा करणाऱ्या शेतकऱ्याच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभारलं पाहिजे, ही शाहू महाराजांची भूमिका होती. प्रसंगी आपल्यापाशी असलेला तोफगोळे असतील ते वितळवण्याचं काम केलं. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार होता की शेतकऱ्याच्या काडीला सुद्धा हात लागला नाही लागला नाही पाहिजे, तो विचार खऱ्या अर्थाने कुणी पाळण्याचं काम केलं असेल तर तो राजर्षी शाहू महाराजांनी केला. शेतकऱ्यांना अवजार बनवून दिले. पण आज आपण देशामधली परिस्थिती काय बघतोय? पंजाबच्या राजधानी सारख्या ठिकाणी, दिल्लीच्या राजधानी सारख्या ठिकाणी वेशीवरती हजारो लाखो शेतकरी आंदोलनाला बसतायत, उपोषणाला बसतायत. आमची मागणी मान्य झाली नाही तर आम्ही इथं उठणार नाही ही भूमिका घेत आहेत. त्यांच्या अंगावरती गोळ्या झाडल्या जात आहेत, मुलांना मारलं जात आहे. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने देशोधडीला लावण्याचं काम कुणी केलं असेल तर ते आत्ताच्या शासनाने केलेलं आहे. आपण सर्वांनी परिस्थिती लक्षामध्ये घेण्याची आवश्यकता आहे. उत्तर प्रदेश सारख्या राज्यामध्ये शेतकरी आंदोलन करत होते, तिथल्या एका मंत्र्याच्या पोरानं शेतकऱ्यांच्या अंगावरती गाडी घालण्याचं काम केलं. जे शेतकरी आंदोलन करतायत, उपोषण करतायत, त्यांना आतंकवादी म्हणून सांगितलं जात आहे, खलिस्तानी म्हणून सांगितलं जात आहे. माझी कोल्हापुरातल्या शेतकरी बांधवांना, दूध उत्पादकांना विनंती असणार आहे. काही वर्षापूर्वी कर्नाटकाची निवडणूक झाली. कर्नाटकामध्ये नंदिनी सारखा दुधाचा ब्रँड फार मोठा आहे. त्या नंदिनी ब्रँडवरती निर्बंध आणून कर्नाटक सारख्या राज्यामध्ये अमूल सारख्या कंपनीला गुजरातच्या वाडीला घातलं जावं असा प्रयत्न केंद्र शासनाने केला. आता माझं कोल्हापूरकरांना आव्हान आहे, आज हे प्रचाराला येत आहेत, यांना प्रश्न विचारा की उद्या आमच्या हक्काच्या गोकुळवरती जर ही परिस्थिती असेल तर यांचं मत काय असेल? उद्या जर आम्ही आमचं गोकुळ वाचवावं म्हणून जर आंदोलन केली तर उद्या तुम्ही आम्हाला आतंकवादी ठरवणार आहे का, दहशतवादी ठरवणार आहे काय, याची भूमिका यांनी आज जाहीर करण्याची आवश्यकता आहे. आणि तसं असेल तर माझी महायुतीच्या उमेदवारांना विनंती असणार आहे, तुम्ही जाहीरनामा काढा आणि त्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही स्पष्ट उल्लेख करा की गोकुळच्या अस्मितेला हात सुद्धा लागू देणार नाही अशा पद्धतीची जाहीरनाम्यामध्ये उल्लेख करायला लावा. कोल्हापूरच्या अस्मितेचा प्रश्न आपल्या सर्वांसमोर आता उभा झालेला आहे. गेल्या दहा वर्षामध्ये कोल्हापूरसाठी यांनी काय केलं? काँग्रेसच्या काळामध्ये, राष्ट्रवादीच्या काळामध्ये कोल्हापूर सारख्या जिल्ह्यामध्ये फाईव्ह स्टार एमआयडीसी उभी केली गेली. आज दोन कोटी रोजगार देतो म्हणून यांनी सांगितलं. असलेले उद्योग सुद्धा गुजरातला चाललेले आहेत. आपल्या कागल एमआयडीसीची परिस्थिती यांनी काय केली? इथले उद्योग आज गुजरातला चाललेले आहेत. मग या जिल्ह्यातल्या तरुण मुलांनी, सुशिक्षित मुलांनी काय करायचं? इथल्या तरुण मुलांनी काय पुण्याला जाऊन भांडी घासायची का? इथल्या तरुण मुलांनी मुंबई सारख्या ठिकाणी जाऊन राबायचं का? खर तर राजर्षी शाहू महाराजांनी दूरदृष्टी ठेवून राधानगरी सारखं धरण जर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बांधलं नसतं तर शेतीच्या माध्यमातून आलेली संपन्नता सुद्धा आपल्याला कधीही बघायला मिळाली नसती. अशी परिस्थिती आपल्या कोल्हापूर जिल्ह्यावरती उद्भवली असते. त्यामुळे माझं तुम्हाला सर्वांना आव्हान असेल की आपण सर्वांनी राजर्षी शाहूंच्या या कार्याचं, या कर्तृत्वाचं जाण ठेवण्याची आवश्यकता आहे आणि राजर्षी शाहूंच्या विचारांची जाणीव ठेवून या निवडणुकीमध्ये शाहू छत्रपतींना विजय करण्याची आवश्यकता आहे.
शाहू छत्रपती अत्यंत चारित्र्य संपन्न असं नेतृत्व आहे. शाहू छत्रपती जर दिल्लीमध्ये गेले तर शाहूंचा विचार दिल्लीमध्ये जाणार आहे, हे आपण सर्वांनी लक्षामध्ये ठेवायचं आहे. काल मोदी साहेब शाहूंच्या भूमीमध्ये आले आणि शाहूंच्या भूमीमध्ये येऊन ते हिंदू मुस्लिमांमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना आपण सर्वांनी सांगण्याची आवश्यकता आहे, ही शाहूंची भूमी आहे. रोहित दादा आज सकाळी सात वाजता एक पदयात्रा काढली, शाहू विचार दर्शन असं त्या पदयात्रेचं नाव होतं. मला वाटलं तीन चार किलोमीटर इकडे तिकडे चालवतील, शाहू महाराजांच्या पुतळ्याच्या ठिकाणी आपण अभिवादन करून पुन्हा निघून जाऊ. पण शाहू महाराजांनी स्वतःच्या कर्तृत्वातून कुठली कुठली स्थळं इथं उभा केली. गोरगरीब घरातल्या मुलांना ज्यावेळेस शिक्षण मिळत नव्हतं, जिल्ह्याच्या ठिकाणी यायची सोय नव्हती, राहायची सोय नव्हती, तर प्रत्येक जातीचं एक बोर्डिंग इथं तयार केलं आणि कोल्हापूर जिल्ह्यासारख्या ठिकाणी तेवीस बोर्डिंग तयार केले. आम्ही चार तास सकाळी फिरत होतो, सगळे बोर्डिंग जर फिरले तर एकूण अकरा किलोमीटरचा ट्रॅक तयार होतो. खर तर मी कोल्हापुरातल्या अनेक लोकांना बघत आलेलो आहे. अनेक लोक युनिव्हर्सिटीकडे सुद्धा चालायला जात असतात, पण ज्याला युनिव्हर्सिटीकडे चालायला जमत नाही त्यांना उद्यापासून सकाळी दसरा चौकातनं चालायला चालू करायचं, शिवाजी पेठेपर्यंत यायचं, जुन्या राजवाड्यापर्यंत जायचं आणि तिथनं पुन्हा दसरा चौकापर्यंत गेलं तर साडे दहा किलोमीटर ते चालणं होतं, हे मी आज अनुभवलेलं आहे. त्यामुळे वॉकिंग ट्रॅक छत्रपती हा ठेवला तरी हरकत नाही. त्या माध्यमातून शाहूंच्या विचारांची जनजागृती निश्चितपणाने होईल. त्यामुळे आपण सर्वांनी लक्षामध्ये ठेवायचं आहे, शाहू महाराज, शाहू महाराजांचा विचार हा दिल्लीमध्ये पोहोचवायचा आहे. खरं तर कुठल्याही पक्षाचं चिन्ह नसताना, स्वतःच्या पक्षाचं चिन्ह नसताना स्वतः पंतप्रधान मोदी साहेब कोल्हापूरमध्ये येण्याचं कारणच एवढं होतं की जर शाहूंचा विचार दिल्ली देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला तर यांना अपेक्षित असलेला दंगली घडणार नाहीत, लोक माणुसकीच्या तत्वानं राहायला चालू करतील आणि एकदा का देशातली लोक माणुसकीच्या तत्वावर राहायला लागली तर यांचा पक्षाचा नायनाट झाल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती या देशामध्ये उद्भवेल. त्यामुळे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आपल्या या विचाराला, ज्या विचारामुळे कोल्हापूरची ओळख देशभर निर्माण झाली, त्या विचारांना जर आता जगभर पोहोचवायचं असेल तर शाहू छत्रपतींना दिल्लीला पोहोचवायचं सामर्थ्य आपण सर्वांनी दाखवलं पाहिजे. एवढीच विनंती मी आपल्या सर्वांना करतो.